महाकाल ग्रुपच्या वतीने श्रावणी सोमवारी भंडाऱ्याचे आयोजन. अहिल्यानगर शहरात दरवर्षी महाकाल ग्रुपच्या वतीने हिंदूंच्या पवित्र श्रावण महिन्यातील सोमवारी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते व हिंदवी शौर्य या ढाल पथकाने पारंपरिक पद्धतीने वादन केले. तसेच महाकाल महादेवाची महाआरती करण्यात आली. यावेळी महाकाल ग्रुपचे सुमित धेंड, रवी दंडी, राजू इगे, रोहिदास बुरम, शंकर जिंदम, अक्षय वल्लाकट्टी, विशाल ठाकूर, सुनील जाधव, स्वप्नील खोडदे, वेदांत येमुल, यश सब्बन, रोहित गुगळे, सचिन शिरसाट, यश आडेप, प्रणव गुंटूक, अभिजित येनगंदुल, श्रीनिवास श्रीगादी आदींसह शहरातील महाकाल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमित धेंड म्हणाले, अहिल्यानगर शहरात महाकाल महादेवाचे भक्त मोठ्या संख्येने आहेत. पवित्र श्रावण महिन्यात सर्वत्र मोठ्या भक्तिभावाने भोलेनाथाची भक्ती केली जाते. महाकाल ग्रुपच्या वतीने दरवर्षी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. महाकालची सामुदायिक आरती करून भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात येतो.
सालाबादप्रमाणे अहिल्यानगर भागात, अहिल्यानगर शहरात चितळे रोड युनियन बँकेसमोर महाकाल ग्रुप चितळे रोड मार्फत सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी महाकाल श्रावणानिमित्त महाकालचा भंडारा आयोजित करण्यात आलेला आहे. श्रावण मास निमित्त दुसऱ्या सोमवारी भंडारा आयोजित करण्यात येतो. तरी या वर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हिंदू शौर्य हे ढोल पथक, वाद्य पथक आयोजन करून या ठिकाणी आता महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी सकल हिंदू संघटना, अहिल्यानगरतील सर्व महाभक्त, महादेव भक्त सर्वांनी या प्रसाद लाभ घ्यावा. जय महाकाल, जय श्रीराम.
महाकाल ग्रुपच्या वतीने आज इथं भव्य श्रावण दुसरा सोमवार निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तरी आज सर्व महाकाल भक्त, शिवभक्त, हिंदू भक्त यांनी असा मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि दरवर्षी असाच प्रतिसाद द्यावा असंच मी महाकाल चरणी प्रार्थना करतो. जय श्री महाकाल.